स्टार्ट. नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एकदा प्रकाश जाधव मसने यांच्या युट्यूब चॅनलवर एक नवीन ब्लॉग बनवतोय. आजचा आपला थर्टी चा स्पेशल मेन्यू आहे आपला. आज अं, आपण बनवणार आहेत लिव्हर पेटा, त्यानंतर चिकन बार्बिक्यू आणि इकडे आहे ती सुरमई, सुरमई फ्राय करणार आहेत. आणि आपला एक मेन मेन्यू आहे ते गावठी कोंबडा, ते आपलं दिलंय खांडाला दिलंय ते. आणि आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला, आता आपण आपल्या कुकशी भेटूया. आपलं काय काय मेन्यू आणि कुठला मेन्यू कधी बनवणार आहेत, कशा पद्धतीने बनवणार आहेत. आमचे कुक आहेत नियाल सर. नियाल सर बोला.
आता आम्ही इथे स्टार्टिंग केली, आमची प्रोसेस चालू आहे सगळ्याची. स्टार्टर आमचा लिव्हर पेटा आहे आणि चिकन बार्बिक्यू स्टार्टर आहे आणि सुरमई स्टार्टर आहे आणि मेन कोर्स मध्ये आपला गावठी कोंबडा आहे आणि भाकरी आणि आगरी स्टाईल मध्ये सगळे जेवण आहे आमचं आज.
Yes, thank you. काय आपली स्टार्टिंग आता नियाल शेट आपलं को गावठी कोंबड्याची रेसिपी स्टार्ट करत आहे.
गावठी कोंबडा. तेल प्रथम दाबून तेल घेते, तेल तेल घेते, तेल गरम झालं त्याच्यात खडा मसाला हे ना.
आता काय पहिले काय टाकतायत?
आता आपला कांदा आणि टोमॅटो पद्धतशीरपणे फ्राय झालेला आहे तेलात. आता यात आपला मसाले ते टाकून घेऊ. मसाले का आपले यात हे मसाले आहेत आपले पहिले एकत्र करून घेतलेत. यात हळद आहे, आपला आगरी कोली मसाला आहे, धना पावडर आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, सगळे मसाले यामध्ये. आणि आता हे आपण काय पाणी आणलं हो? हा घे. आता हे मसाला लावून त्याला टाकत आहेत सगळे आणि आता त्याला जरा फ्राय करायचं.
आता कलर आला का?
मसाला फ्राय झाला का याच्यात आपण आपला सोप वाटण लागला होता रे बाकी हो. हा
मसाला किती वेळ शिजवणार?
पाच दहा मिनिटं बस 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 राह बस. हे वाटण आपला जोपर्यंत आपला तेल सुटत नाही तोपर्यंत फ्राय करायचे वाटण. बघू शकता ही बघा रक्ती कोंबड्याची, घरून साफ करून आणलाय कोंबडा, एका दीड किलोच्या आसपास आहे. आता आपण आपल्या वाटणात मसाल्यात टाकत आहे.
पिशवी टाकली, पिशवी.
नाही कुठे या आपण आता या करून घेतो. एक गॅस पेटव ना ती.
तो कुठे झाला?
लागतो थोडं पाणी कारण लागतोय. पेटव ना गॅस, माचीच नाही का?
आता आपला तेला प्रॉपर गरम झालेला आहे. हे बघा, त्याच्यात कढीपत्ता तडतडून द्यायचा. आणि आता आपली सुरमई इथे बघू शकता सुरमई. आता या सुरमईचे एक एक बोटे आपण याच्यात फ्राय करू देत, पद्धतशीरपणे याच्यात फ्राय करून घ्यायचे. शालो फ्राय, तवा फ्राय, काय बोल ती बोलाल ते. बघा कशा मोठ्या मोठ्या बोट्या आहेत सुरमईच्या. चार पाच किलो सुरमई आपली स्टार्टर आहे सगळा. हे झालं. फक्त एक साइड आपली शिजलेली आहे सुरमईची आणि दुसरी साइड आपण फ्राय करतोय. पद्धतशीरपणे मस्त आहे की फ्राय झालेली आहे आपली एक साइड. आता यांना पलटून घेऊ एक एक करून. पद्धतशीरपणे मसाला आपला शिजलेला आहे आणि मच्छी शिजायला जास्त टाइम लागत नाही आणि सुरमई एकदम पातळ काप आहेत, त्यामुळे आपली सुरमई लवकर शिजेल.
आपली बार्बेक्यूची रेसिपी स्टार्ट होत आहे. पहिले आपण चिकन घेऊया. हा बोल ना. हा. आपले आता हे चिकन, पहिले आपण चिकन ठेवूया.
आपला कोंबडा
एक आपली स्टिक पूर्ण लिव्हरची आहे
झालंय म्हणून बोललो रे. उतरू का मग?
आणि एक स्टिक आपली पूर्ण पेटा. हे आपला हे जास्त झालं रे. हे इसतो. आपला आता गावठी कोंबडा आणि भाकर रेडी आहे आणि आता मी टेस्ट करतोय कसं झालंय.
ए रताल्या, ए रिओ प्याला का तू? ए रिओ दिला.
एक नंबर झालं, एक नंबर. आमचा कुकर एवढा भारी आहे ना, कधी आजपर्यंत फेल गेलाच नाही. नाही आजचा नादत नाही डायरेक्ट.
सुरमई घे. ए सुरमई.
आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कमेंट करा तुम्हाला आणि आम्ही काय काय चेंज करायला पाहिजे ते पण आम्हाला सांगा थोडा. तुमच्या काय नवीन रेसिपी असतील त्या पण आम्ही त्याच्यामध्ये आम्ही ट्राय करू. धन्यवाद.
बस इथे वैभव.
किती पडल्या जवळ
चाळीस होते, चाळीस. चालू कर, चालू झाला का?
आणि प- पाच थोडी जाड होती.
हे आता मी खाला खाला बसलो, ही भाकर तोडली अशी आणि असा ह्यो घास बनवला आणि आता मग ह्यो घास तोंडात टाकलाय.
मस्त आले.
चल, मस्त झालाय. एवढा लिंबू निपल, आता लिंबू पण निपल.
बस झाला.
कांदे ते कांदे.